पनवेल तालुक्यातील चिपळे पुलाचे उद्घाटन शनिवारी संपन्न झाले. या पुलामुळे वाहतूक कोंडीच्या समस्यातून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्यातून या पुलाची निर्मिती झाली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते आणि रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन समारंभाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महाराष्ट्र प्रदेश सदस्य अरुण शेठ भगत, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, प्रल्हाद केणी, माजी पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, राज पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, रमेश शेठ पाटील, विश्वजित पाटील, अमोक ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासारखे कणखर नेतृत्व आपल्या तालुक्याला आणि जिल्ह्याला मिळाले आहे. यामुळे येथे होणारा विकास कोणीही थांबवू शकणार नाही, असे गौरवोद्गार सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आपल्या भाषणादरम्यान काढले.
मी आज या ठिकाणी प्रशांत शेठचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगलं लोकोपयोगी विकास कामं आज प्रशांत शेठनी आपल्या कुशल नेतृत्वाखाली आणि चांगल्या प्लॅनिंगनं त्यांनी पार पाडलेली आहेत. त्यामुळे नक्कीच या पनवेल नगरीचा विकास हा तर चालूच आहे. आधी हे रामशेठ ठाकूर साहेबांचं आपल्याला एवढं मोठं नेतृत्व आपल्या मागे आहे, त्यात प्रशांत शेठच्या नेतृत्वाची त्याच्यामध्ये भर पडली आहे. त्यामुळे नक्कीच पनवेलचा विकास आणि रायगड जिल्ह्याचा विकास कुणीही थांबवू शकणार नाही. आज माझे सहकारी मित्र महेश बालदी साहेबांचा पण उल्लेख करतो, कारण ते आज नाही आहेत, ते गावाला गेल्यामुळं. खरं म्हणजे आमचं दोघांचं चालू होतं की तुम्ही आल्यावर कार्यक्रम घेऊ, तर ते म्हटले आता तुम्ही थांबू नका म्हणले आता कार्यक्रमाला, उगाच म्हटले काहीतरी बातम्या येत राहतात, आपलं तसं काही कुठं प्लॅनिंग नव्हतं किंवा मुद्दामून कार्यक्रम घ्यायचा नाही, लांबवायचा असं काही नव्हतं, पण अधिवेशनामुळे ते झालं नाही. आता म्हणले मी जरी नसलो तरी तुम्ही दोघांनी घेऊन टाका म्हणले, काही हरकत नाही, मी नंतर कुठल्या तर कार्यक्रमाला आपण एकत्र राहू. त्याबद्दल त्यांचा पण या निमित्तानं उल्लेख या ठिकाणी करतो. परत एकदा आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांचं मनापासून आभार मानतो की आज त्यांनी त्यांनी के-, केले. पुढची पण काही कामं आहेत ती पण आपण हे करू. आपलं प्रबळ, प्रबळगड माची रस्त्याचं सुद्धा चार कोटीचं काम प्रशांत शेठ आपल्याला माहीतच आहे, त्याचं पण टेंडर म्हणजे काय ती प्रोसेस झाली आहे, काम सुरू होतंय. काही पुढची पण कामं थोडीफार विभागाकडनं ही दिलीत. आपलं खोपोली येथे ब्रिटिशकालीन विश्रामगृहाचा एक विषय आहे, त्याचबरोबर खालापूर जिल्हा रायगड येथे प्रशासकीय इमारतीचं विस्तारीकरण आहे. खालापूर उपविभागीय अभियंता यांच्या कार्यालयीन इमारतीचं आहे. आपलं पनवेलचं ब्रिटिशकालीन शासकीय ग्रा विश्रामगृहाचं नवीन काम आहे, त्याचा एक प्रस्ताव आहे. त्याचबरोबर धोकादायक झालेले सात पुलाची पुनर्बांधणी आपल्याला करायची आहे, त्याचं पण साधारण सोळा कोटीचं काम, सोळा पॉईंट पंचावन्न कोटीचं काम प्रस्तावित आहे. तर लवकरात लवकर या कामांना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मान्यता मंजुरी दिली जाईल आणि प्रशांत शेठच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ही कामं आम्ही शंभर टक्के पूर्णत्वाला नेऊ, एवढा शब्द आपल्याला सर्व माझ्या पनवेलवासियांना मी देऊ इच्छितो. त्याचबरोबर आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांचं आभार मानतो की ते इथं आले. शेवटी एक लक्षात घ्या, आज म्हणजे राजकारणामध्ये त्यांच्यासारखी नेतृत्व ही आता फार कमी राहिलेली आहे. की आज ज्यांच्याकडं बघून आपण काहीतरी शिकू शकतो किंवा काहीतरी ज्यांच्याकडनं आपण घेऊ शकतो, अशी माणसं आता राजकारणामध्ये राहिलेली नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणि आज रामशेठ ठाकूर साहेब असे आहेत की ज्यांच्याकडं म्हणजे अनुभवाचं एवढी मोठी खाण आहे की बराच त्यांच्याकडनं अनुभव आपण घेऊ शकतो. चांगले वाईट सगळे दिवस जे असतात ते सगळे त्यांनी बघितले, राजकारणातले चांगले वाईट प्रसंग त्यांनी बघितले, त्याच्यातनं आज एवढं मोठं नेतृत्व आज रामशेठ ठाकूर साहेबांचं या ठिकाणी आहे सगळ्या ह्याच्यातनं. त्यामुळे नक्कीच एक स्टेजवर त्यांच्याबरोबर बसण्याचा मान मला मिळाला, हे नक्कीच माझं भाग्य आहे, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यावर, प्रशांत शेठवर तर आहेच, पण माझ्यावर पण त्यांचा आशीर्वाद कायम राहावा. त्यांनी आता सांगितलं म्हणजे तुमच्या वडिलांबरोबर मी खासदार होतो. माझे वडील म्हणजे खरं म्हणजे त्यांना खासदारकी सीट लढवायची नव्हती, पण त्यावेळेला पवार साहेबांचा आग्रह होता की आपल्याला ती जागा काढली पाहिजे आणि तुम्ही उभा राहा. आणि त्या ह्याच्यामध्ये माझे वडील अभयसिंहराजे भोसले उभा राहिले, निवडून पण आले. मला वाटतं दोन का सव्वा दोन वर्ष ते हे झालं, त्याच्यानंतर परत पोटनिवडणुका झाल्या लोकसभेच्या. पण आपल्या ते म्हणले तुमच्या म्हणजे वडिलांसारखाच तुमचा स्वभाव आहे, ते म्हणले फार बोलायचं नाही, आपल्या कामाशी काम ठेवायचं आणि हे करायचं. त्यामुळं नक्कीच शेवटी वारसा जो आहे तो शेठ जत म्हणजे जतन करायला लागतो, जपायला लागतो. शेवटी आज आपण ज्या म्हणजे काम आपल्या वडिलांचं बघितलंय, त्यामुळे त्या त्याच्यावर आपल्याला पुढं जायचं कसं, अगदी तसं काम आपण करू शकत नाही, पण नक्कीच त्या पद्धतीनं किंवा त्यांच्या विचारानं तरी काम करण्याचा प्रयत्न आम्ही मुलं करू शकतो, एवढा तर नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपल्या पनवेलमध्ये जे पी डब्ल्यू डीचं भिंगारी या ठिकाणी नवोदित कार्यालय उभं राहिलेलं आहे, अतिशय दिमागदार असं कार्यालय उभं राहिलं, या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी राजे येणार होते.
आणि त्यामुळे त्याला जोडून हा कार्यक्रम घ्यावा अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी आम्ही त्यांना केली. आता या ठिकाणी महाराज उतरले आणि उतरल्यावर त्यांनी विचारलं की हा जो शेजारचा पूल सध्या जो सुरू आहे हा कमकुवत झाला होता का? तर तो कमकुवत झाल्याबद्दलचा कोणताही रिपोर्ट अस्तित्वात नाही. मग पेपरवाल्यांनी काही बातम्यामध्ये टाकल्या त्याच्या उद्घाटनाला विलंब झाल्याबद्दल. आता पत्रकारिता आहे, त्यांनी कशा पद्धतीनं करावी हा त्यांचा विषय आहे. पण एक अतिशय या ठिकाणी देखणा असा पूल हा या ठिकाणी बांधून निर्माण झाला आहे. माथेरानपासून येणारं पाणी आणि पनवेल तालुक्यातल्या अनेक गावांना जोडणारा अशा पद्धतीचा हा पूल आहे आणि त्यामुळे त्याचं उद्घाटन हे महाराजांच्या हस्ते होत असेल तर ते केलं पाहिजे या भावनेतून आम्ही विनंती केली. आणि अशा पद्धतीच्या बातम्या आल्यानंतर देखील ते आपल्यामध्ये उपस्थित राहिले. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्वांनाच एका अर्थानं या ठिकाणी एक भेट दिलेली आहे. या देशाचे आपले मंत्री पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखालचं महायुती सरकार कामाला लागलंय, ती तडफ आपल्याला सन्माननीय शिवेंद्रराजेंच्याही कामामध्ये पाहायला मिळते. खरं तर त्यांच्या आधी गेल्या अडीच वर्षामध्ये आपले माजी पालकमंत्री आणि आपल्या सर्वांचेच पालक माननीय रवींद्र चव्हाण साहेब, जे आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये अनेक विकास कामांना निधी मिळाला. आपल्या पडी पलीकडे विचुंब्याचा पूल असेल, वर्षानुवर्षांची समस्या होती, म्हणजे तिथला पहिला पूल हा ज्या वेळेला गडकरी साहेब हे बांधकाम मंत्री होते त्यावेळेला त्यांनी दिला होता आणि तिथले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष हे के सी पाटील होते, ते त्यांना जाऊन भेटले आणि त्यांनी आग्रह धरला, त्या पुलाची निर्मिती झाली, त्याच्यावर कंजेशन व्हायला लागलं, ट्रॅफिक वाढलं म्हणून म्हणून त्यांनी मागणी केल्यावर त्याच्यावरती दुसरा पूल हा रवींद्र चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी विशेषत्वानं करून दिला आणि त्यामुळे चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या परिसरामध्ये अनेक अशा पद्धतीची विकास कामं होऊ शकली आहेत. आता त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत या ठिकाणी तडफेनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विकास कामांना ही आपण झंझावातानं सुरुवात झालेली आपण पाहू शकतो. सन्माननीय राजांचं व्यक्तिमत्वही तशा पद्धतीचं आहे की ते सातारा जिल्ह्यामधून या आपल्या विधानसभेचं साताऱ्याचं प्रतिनिधित्व करतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हे त्यांचं घराणं आहे, ते स्वतः या ठिकाणी चालवत आहेत आणि तो वारसा कर्तृत्वानं गाजवत आहेत. राजांच्या माध्यमातून त्या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची सामाजिक राजकीय कामं होतच राहतात, पण त्याचबरोबरीनं विकास कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा ते सातत्यानं त्या आपल्या मतदारसंघाला, जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी सातत्यानं दक्ष असतात. आज वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक विकास कामं आपल्या परिसरामध्ये होताना दिसत आहेत. अगदी पुढच्या आठवड्याभरामध्येच आपला पनवेल परिसरामधला कर्नाळा जसं पक्षी अभयारण्य आहे तसं प्रबळगड आहे. या प्रबळगडाला जाणारा सुद्धा जवळपास सतराशे मीटरचा रस्ता, या रस्त्याचं सुद्धा टेंडर हे पुढच्या आठवड्यामध्ये येत आहे. मी सन्माननीय राजांचं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं त्यांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात, आपल्या पनवेल तालुक्यामध्ये सातत्यानं होत राहावी. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देश विकसित होतोय. महाराष्ट्राला सुद्धा वेगानं पुढे नेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी जे प्रयत्न करतायत त्याच्यामध्ये या बांधकाम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून राजांचे चालू असलेले प्रयत्न यांना परमेश्वरानं आशीर्वाद द्यावेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, वारसा तो तर त्यांच्या पाठी आहेच. या सगळ्याला यश यावं अशा पद्धतीच्या या ठिकाणी महाराजांच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो.